चला तर आज आपल्या अमरावती शहराजवळच एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. एक तीन एकर शेती बावीस लाख रुपये प्रति एकरने ही शेती विक्री आहे. ही शेती वाघोली या गावाजवळ असून एम आय डी सीला टच आहे. बघू शकता ही शेती तुम्ही, तीन एकर शेती आहे आणि पुढचं एम आय डी सी पण या ठिकाणी आपल्याला दिसते. प्रति एकर बावीस लाख रुपये या किमतीने ही शेती विक्री आहे. अमरावतीपासून अगदी तेवीस किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. बघू शकता एम आय डी सीची दिवाल या शेतीला टच आहे आणि समोर एम आय डी सी पण आपल्याला पाहायला मिळते. ही शेती तीन एकर असून या शेतीमध्ये स्वतंत्र एक विहीर आहे. ज्यांना कोणाला ही शेती आवडली असेल किंवा विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास, अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास.